दुर्गा म्हणजे स्त्री शक्ती आणि स्त्री शक्तीमध्ये सगळ्याच कलामध्ये ती निपुण असते आणि मुख्य म्हणजे तिच्याकडं मॅनेजमेंट हा गुण तर अतिशय उत्प उत्तम असतो. त्यामुळेच ती घरातलं मॅनेजमेंट असू द्या किंवा तिला एखादं उच्च पद दिलेलं असू द्या तर ती अतिशय जबाबदारीने ते पार पार पाडते. कारण मुळातच तिचा स्वभाव असतो की कुठलंही काम अगदी चोख करायचं. जागर नवदुर्गांचा या कार्यक्रमामध्ये आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत sunanda jadhav मॅडम आणि त्या करमाळ्यामध्ये मुख्याध्यापिका आहेत. त्या सगळ्याच कलामध्ये निपुण आहेत. खूप बक्षिसं त्यांना मिळालेली आहेत. त्या उखाणे छान घेतात, नंतर उखाणे तयार करतात आणि म्हणजे आधुनिक पाळणे सुद्धा बनवतात. भरपूर त्यांना बक्षिसं मिळालेली आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांच्या नावाने शाळा ओळखली जाते आणि ते पण त्यांच्या माहेरचं नाव. किती अभिमानाची गोष्ट आहे ही. आणि त्यांचा जो हा जीवन प्रवास आहे, त्यांचे जे कलागुण आहेत ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
माझं नाव सौ sunanda सुरेश jadhav उर्फ माने मॅडम. मी नामसाधना प्राथमिक विद्या मंदिर, नगर परिषद सेंट्रल स्कूल, मुले नंबर एक करमाळा या शाळेमध्ये गेली पंधरा वर्ष अधिकृत मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. माझी जन्मतारीख बावीस सहा एकोणीसशे सत्तर आणि माझ्या नोकरीची तारीख बावीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. गेली तेहतीस वर्ष नऊ महिने माझी एकूण सेवा झालेली आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली दहावी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली डी एड आणि एकूण बावीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली माझी शिक्षक या पदावरती नेमणूक पुणे महानगरपालिका या ठिकाणी झाली होती. त्यानंतर एक आठ दोन हजार ब्याण्णव पासून मी सध्याच्या म्हणजेच नामसाधना प्राथमिक विद्यामंदिर, नगर परिषद सेंट्रल स्कूल, मुलांची शाळा नंबर एक या ठिकाणी उपशिक्षिका या पदावर हजर झाले. त्यानंतर पंधरा आठ दोन हजार आठ पासून अधिकृत मुख्याध्यापिका या पदावर या ठिकाणी मी कार्यरत आहे. मला लहानपणापासूनच कबड्डी, रनिंग, रिले, खो खो या खेळांची विशेष आवड होती. मी माझ्या बालपणामध्ये नॅशनल लेवलला पस्तीस किलो वटा वयोगटामध्ये महाराष्ट्राची कॅप्टन म्हणून सिलेक्ट झाले होते आणि कबड्डी हा राष्ट्रीय खेळ माझा अतिशय आवडता खेळ आहे. मला लहानपणी जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, राज्यस्तरीय अशी बरीच बक्षिसं मिळालेली आहेत. त्याचप्रमाणे लहानपणापासून मला वक्तृत्व हे माझा आवडता छंद आणि वाचन हा देखील माझा आवडता छंद आहे. मला स्वतःला कविता, कथा, ओव्या, उखाणे हे माझे विशेष आवड आहे. उखाणे स्पर्धेमध्ये मला आजपर्यंत दहा ते पंधरा ठिकाणी प्रथम क्रमांकाची बक्षीस मिळालेली आहेत. आणि उखाणे ओव्या या मी जुन्या पद्धतीने न करता मी स्वतः तयार करते. त्याचबरोबर आधुनिक युगातील पाळणे हा माझा विशेष आवडता छंद आहे. कमीत कमी दोनशे ते अडीचशे ठिकाणी मी आजपर्यंत नाव ठेवण्याच्या कार्यक्रमामध्ये पाळणे म्हटलेले आहे. मला स्वतःला उखाणे घ्यायला पण फार आवडतात. वक्तृत्व कला, नृत्य पण मला आवडतं आणि या सर्व कलागुणांचे त्याचबरोबर खेळ हा सुद्धा माझा अतिशय आवडता विषय आहे. लहानपणी मी वेगवेगळ्या खेळामध्ये जी बक्षिसं मिळवली त्या खेळाचा, त्या वक्तृत्वाचा मी माझ्या गेली तेहतीस वर्ष नऊ महिन्याच्या नोकरीमध्ये अतिशय मनापासून आणि प्रामाणिकपणे ते सर्व गुण मुलांमध्ये कसे येतील याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं प्रत्यंतर म्हणून तुम्हाला माझ्या पाठीमागं ही जी बक्षीस आहेत हे सर्व मला मिळालेले पुरस्कार आहेत. यातला दोन हजार एक साली मला नगरपालिकेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. दोन हजार बारा साली माझ्या शाळेला आदर्श शाळा म्हणून पुरस्कार नगरपालिकेचा मिळालेला आहे. आणि चालू वर्षी सात सप्टेंबर दोन हजार बावीसला आदर्श मुख्याध्यापिका हाही पुरस्कार मला नगरपालिकेकडून मिळाला मिळालेला आहे. त्याचबरोबर दोन हजार अकरा साली राष्ट्रीय जनगणना करताना मला राष्ट्रपतींचा रौप्य पदक आणि प्रमाणपत्र हे मला माझ्या आयुष्यातलं, माझ्या कारकिर्दीतलं सर्वोच्च असा सन्मान आहे. याचा मला विशेष अभिमान आणि आनंद आहे. आज तागायत कमीत कमी साठ ते सत्तर ठिकाणच्या संस्थांचे तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका, आदर्श मुख्याध्यापिका आणि आदर्श शाळा असे वेगवेगळे पुरस्कार देऊन मला सन्मानित केलेलं आहे. याचबरोबर मी माझ्या तेहतीस वर्ष नऊ वर्षाच्या आयुष्यामध्ये सध्याच्या युगामध्ये जर विचार केला तर आधुनिक युगामध्ये इंग्रजी माध्यमांची शाळा याचं फॅड खूप आलेलं आहे. स्वयंअर्थसहायता अधिक इंग्रजी माध्यमाच्या शाळांकडे पालकांचा विशेष कल आहे. एकविसाव्या युगाकडे वाटचाल करत असताना इंग्रजी ही ज्ञानभाषा, जगाचं ज्ञानभांडार खुली करून देणारी भाषा आहे आणि मातृभाषेतून शिक्षण थोडंसं मागं पडत चाललेलं आहे. परंतु मी माझ्या शाळेचा जर विचार केला तर माझ्या करमाळा शहरामध्ये नगरपालिकेच्या नऊ व खाजगी स्वयंअर्थसहायताच्या दहा शाळा आहेत. तरी देखील माझ्या शाळेचा पट हा चारशे पाच असून महाराष्ट्रामध्ये नगरपालिका क्षेत्रामधील सर्वाधिक विद्यार्थी असलेली फक्त मुलांची माझी शाळा आहे. आज तागायत शहाऐंशी विद्यार्थी माझे माझ्या कारकिर्दीमध्ये मुख्याध्यापक पदावर काम करत असताना शिष्यवृत्ती व नवोदय धा नवोदय विद्यालयासाठी निवडले. आजपर्यंतच्या माझ्या तेहतीस वर्ष नऊ वर्षाच्या सर्व्हिसमध्ये उपशिक्षक ते मुख्याध्यापक पदाचा कार्यकाल सांभाळत असताना माझ्या कारकिर्दीमध्ये शहाऐंशी विद्यार्थी चौथी व पाचवीच्या शिष्यवृत्ती करता, त्याचबरोबर नवोदय परीक्षा, त्याचबरोबर सातारा सैनिक स्कूल या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी निवडले गेलेले आहेत. त्याचबरोबर कमीत कमी साडेतीनशे ते चारशे विद्यार्थी I T S, M T S, N T S, Manthan, A T S, बुद्धिमंथन अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये पहिली ते पाचवीपर्यंतचे विद्यार्थी निवडले गेलेले आहेत. माझ्या शाळेत स्पर्धा परीक्षा हे माझ्या शाळेचं गुडविल आहे आणि तो मी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना खेळाचे असू देत, वक्तृत्व स्पर्धेचे असू देत, पूर्ण जिल्हास्तर, तालुकास्तर, जिल्हास्तर, राज्यस्तर वेगवेगळ्या खेळामध्ये, त्याचबरोबर वक्तृत्व, नृत्य आणि क्रीडा प्रकारामध्ये विद्यार्थ्यांनी नौ नैपुण्य मिळवलेलं आहे आणि त्यासाठी मी विशेष कष्ट घेतलेले आहे. त्यांना विशेष असं मार्गदर्शन मी स्वतः प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्याचबरोबर मला दोन मुलं आहेत. माझे पती करमाळा पंचायत समिती या ठिकाणी प्रश कनिष्ठ प्रशासनाधिकारी या पदावर कार्यरत आहेत. दोन मुलं असून मोठा मुलगा एम ए बी एड इतिहास, बी ए बी एड इंग्रजी आणि सेट इतिहास विषयामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे तो खाजगी ठिकाणी नोकरी करतो. छोटा मुलगा सिव्हिल इंजिनियर झालेला आहे आणि स्पर्धा परीक्षेची तो तयारी करतोय. तो पण चौथी शिष्यवृत्तीला, सातवी शिष्यवृत्तीला, पाचवी नवोदयला आणि नववी नववी नवोदयला सिलेक्ट झालेला आहे. लहानपणापासून वडील माझे अतिशय हुशार आणि खेळाडू होते, त्यांचाच प्रभाव माझ्यावर पडलेला होता. माझी आईसुद्धा उत्तम प्रकारची गायिका आणि उत्तम प्रकारची शिक्षिका झाली असती, पण तिनं तिच्या आयुष्यात पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं नाही. म्हणून माझ्या वडिलांनी आम्हाला दोघी बहिणींना नव्हे, आम्ही तिघी बहिणी नोकरी करत आहोत. आई वडिलांनी दिलेल्या संस्कारामुळे आजपर्यंत हे काम झालेलं आहे. त्यांचे आशीर्वाद, ऋण हे फेडण्यापेक्षा स्मरण अधिक चांगलं असतं.
बोलणे.
या उक्तीप्रमाणे समाजामध्ये जन्माला आल्यानंतर मातृऋण, पितृऋण आणि समाजऋण या तिन्ही ऋणांचं उतराई होण्याचा मी माझ्या आयुष्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. यापुढील आयुष्यामध्ये माझ्या शाळेला राष्ट्रीय पुरस्कार मिळावा, त्याचबरोबर मला स्वतःला सुद्धा राज्य पुरस्कार मिळावा हे माझं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं माझी अजून पाच वर्ष आठ महिने सेवा राहिलेली आहे आणि ती सेवा राहिलेली सेवा सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. मला या ठिकाणी एक विशेष सांगावंसं वाटतं, तेहतीस वर्ष नऊ महिन्याची जरी सेवा माझी झाली असेल तरी शाळेत गेल्यानंतर रोज शाळेच्या दारात पाऊल पडताच मला असं वाटतं की माझ्या नोकरीचा आज हा पहिला दिवस आहे. या उत्साहाने आणि या तळमळीनं मी आजपर्यंत हे काम करत आलेले आहे आणि शेवटच्या दिवसापर्यंत हे मी करणार आहे. माझी स्वप्न अशी आहेत, माझ्या शाळेतले विद्यार्थी M B B S, M D, engineer, बँकेमध्ये अधिकारी, पोलीस, वेगवेगळ्या उच्च पदावरती आज कार्यरत आहेत. I I टीसाठी सुद्धा माझ्या शाळेतले विद्यार्थी निवडले गेलेले आहेत आणि स्पर्धा परीक्षेचं गुडविल मी मुलांमध्ये लहानपणापासून रुजवल्यामुळे त्याचं चित्र आता समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारे दिसत आहे. मला काम करत असताना करमाळा शहरातील सर्व पक्षाचे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, आजी माजी नगराध्यक्ष, सर्व पालक या सर्वांच्या सहकार्यामुळं, त्याचबरोबर माझ्या शाळेत काम करणारे सर्व उपशिक्षक या सर्वांच्या सहकार्यामुळे आज मी माझी शाळा आदर्श शाळा पुरस्काराने या ठिकाणापर्यंत घेऊन आलेले आहे. चार वेळा माझ्या शाळेला शासनाचा स्वच्छ शाळा सुंदर शाळा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मला सलग चार वर्ष मिळालेला आहे. आणि हे कार्य करत असताना मी अत्यंत तळमळीने व पारदर्शीपणे आणि प्रामाणिकपणे करते. या सर्वाला माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांची, पालकांची, समाजातील सर्व थोर व्यक्तिमत्वांची, सामाजिक कार्यकर्त्यांची, नगरसेवकांची, माजी आजी माजी नगराध्यक्षांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे. आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे माझी शाळा आज महाराष्ट्रामध्ये एक आदर्श शाळा म्हणून नावारूपाला आलेली आहे. या ठिकाणी एक मला विशेष सांगावंसं वाटेल, माझ्या शाळेचा उल्लेख करताना कुणीही म्हणत नाही की शाळा कोणती आहे, तर शाळेचं नाव विचारताना लोक म्हणतात की मानेबाईंची शाळा आहे. मानेबाईंची शाळा हाच माझ्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार आहे. आणि या ठिकाणी मला अभिमानानं सांगावंसं वाटेल, एक आठ ब्याण्णवला मी या शाळेमध्ये आले आणि एक जानेवारी त्र्याण्णवला माझं नाव बदललं गेलं, पण मी माझ्या आई वडिलांच्या नावाने ओळखली जाते. यापेक्षा सन्मान मला दुसरा कोणताच मोठा असू शकत नाही. ही माझ्या आयुष्यातील अतिशय आनंदाची आणि गर्वाची आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे की मी माझ्या आई वडिलांच्या आडनावानं आज समाजामध्ये ओळखली जाते. आणि माझं नाव शाळेला द्या, एखाद्या सभामंडपाला द्या म्हणून कितीतरी लोक मागे लागतात, देणगी देतात, जमीन देतात, जागा देतात. परंतु मी माझ्या नावाची जागा, माझ्या कर्तृत्वाची जागा ही मी माझ्या आईवडिलांच्या नावाने मिळवलेला आहे. यापेक्षा मोठा पुरस्कार माझ्या आयुष्यामध्ये दुसरा असू शकत नाही. यानंतर माझ्या दोन्ही मुलांनी अधिकारी व्हावं असं एक माझं स्वप्न होतं, तर मोठ्या मुलांनी प्राध्यापक व्हावं आणि उच्च पदावर जावं. त्याचबरोबर लहान मुलांनी सिव्हिल इंजिनियर पास झालेला आहे, तो पूर्वपरीक्षा एम पी एस सीची प्री परीक्षा पण पास झालेला आहे, पण लवकरच त्यानं मेन्स परीक्षा पास करावी आणि एक अधिकारी म्हणून समाजामध्ये एक वेगळं काहीतरी करून दाखवावं आणि आईनं घडवलेले आदर्श विद्यार्थी म्हणून ओळखले जावे हे माझं स्वप्न आहे. आणि ही सगळं कारकीर्द करत असताना माझ्या सासरच्या मंडळींनी, सासू सासरे, नणंद, दीर जे काही असतील त्या सर्वांनी, विशेषतः माझ्या पतिराजांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय मी या ठिकाणापर्यंत पोहोचू शकले नसते. असं म्हटलं जातं की खंबीर पुरुषामागे, कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक महिला खंबीरपणे उभी असते. पण या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं असं वाटेल की माझ्या मागे माझे पती अतिशय खंबीरपणे आणि त्यांनी दिलेल्या पूर्ण स्वातंत्र्यामुळे मी हे सगळं कर्तृत्व करू शकले आणि आज मी या पदापर्यंत पोहोचू शकले. आजपर्यंत त्यांनी मला कुठलीही गोष्ट करताना कधीही आडकाठी आणलेली नाही आणि प्रत्येक गोष्ट करण्यासाठी मला परिपूर्ण असं सहकार्य केलेलं आहे. व बायकोचा अभिमान असणारा पुरुष क्वचितच पाहायला मिळतो, पण मला माझ्या माझ्या नवऱ्याला माझा खूप अभिमान आहे, याचा मला अभिमान आहे. या ठिकाणी मला शिक्षिका होण्यापेक्षा माझे आजोबा स्वर्गीय बापू गेणू jadhav यांनी शाळेत जायच्या अगोदर मला वाचायला लिहायला शिकवलं होतं. हे सर्व करण्यामागे माझ्या आईला आठ बहिणी आहेत, त्यापैकी सहा जणी शिक्षिका होत्या. माझी आई पण सातवी पास होती, पण ती शिकली नाही, पण तिच्या सहा बहिणी शिक्षिका होत्या आणि त्या सगळ्यांच्या संस्कारामध्ये त्यांच्या मी सानिध्यात असल्यामुळे लहानपणापासून मी सगळ्यांची लाडकी होते. माझ्या मावशांनी, माझ्या आजोबांनी मला शाळेत जायच्या अगोदर वाचायला लिहायला शिकवलं होतं. ही एक माझी जमेची बाजू होती. आणि सभाधीटपणा किंवा वक्तृत्व शैली या बाबतीत जर बोलायचं झालं तर यामागे माझे वडील आणि माझे आजोबा हे माझे प्रेरणास्थान आहेत. या दोघांनीही माझ्या आजोबांनी शाळेत जायच्या अगोदर मला वाचायला शिकवलं. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुंकवासाठी प्रसिद्ध असलेलं केम हे गाव हे माझं आजोळ आहे. त्या ठिकाणी माझे आजोबा किराणा दुकानदार होते आणि पूर्ण केम गावामध्ये फक्त माझ्या आजोबांकडे पेपर यायचा.
तर आजोबांनी मला अगोदर वाचायला शिकवल्यामुळं सर्व लोक पेपर वाचायसाठी समोर येऊन बसायची आणि मला आजोबा मग सगळ्या लोकांना पेपर वाचून दाखवायला लावायचे. यामुळे लहानपणापासून माझ्याकडे वक्तृत्व अथवा सभाधीटपणा हा गुण आला. माझे स्वर्गीय वडील दगडू बाबूराव माने यांनी मला लहानपणापासून खेळ असो, वक्तृत्व असो, नृत्य असो, सगळ्या परीक्षेमध्ये सगळ्या कलागुणांमध्ये माझ्या कलागुणांना त्यांनी वाव दिला. मुलगी म्हणून त्यांनी मला कधीच वागवलं नाही. एक मुलगा म्हणून ज्या गोष्टी मुलीच्या अंगी यायला पाहिजेत, स्त्री पुरुष समानता माझ्या वडिलांनी ला त्या काळी जुन्या काळी मुलीला मुलगा समजून कसं वागवावं हे सगळं माझ्या वडिलांनी ते संस्कार माझ्यावर केले. म्हणून आज मला कुठेही एकटी जाताना कधीही भीती वाटत नाही किंवा मी एकटी स्त्री आहे मी कशी जाऊ असं माझ्या मनामध्ये कधीही शंका येत नाही. आणि आज तागायत मला कधीही असा वाईट प्रसंग आला नाही. उलट माझ्याकडे असलेल्या कलागुणांचं समाजाने कौतुक केलं, आजही करतात. आणि हे गुण माणसामध्ये संस्कार म्हणजे काय असतात तर जीवनाला आकार देतात ते खरे संस्कार. संस्काराचा केंद्रबिंदू कोण असते तर ती असते आई. आई आणि वडील यानंतर असतात गुरु. आई वडील आणि माझे गुरु हुच्चे सर, अरुण कुमार हुच्चे सर यांनी लहानपणी मला अतिशय वेगवेगळ्या स्पर्धामध्ये भाग घेऊन सगळ्या माझ्या कलागुणांना वाव दिला. माझ्या आई वडिलांनी मला त्यामध्ये भाग घेण्याची संधी दिली, म्हणून मी आज या पदापर्यंत आलेले आहे. म्हणून लहानपणापासून मुलांना स्त्री पुरुष समानता हा गुण जर रुजवायचा असेल तर हे संस्कार तुम्ही लहानपणापासून केले पाहिजे, तरच मुलं आज समाजामध्ये एक उत्तम प्रकारे माणूस म्हणून जीवन जगू शकतात. आणि तेच गुण मी माझ्या मुलांमध्ये पण रुजवलेले आहेत. माझा मोठा मुलगा उत्तम प्रकारचा वक्ता आहे, त्याचबरोबर तो खेळाडू होता. छोटा मुलाला क्रिकेटची खूप आवड आहे, तो पण अतिशय उत्तम प्रकारे कविता सादर करू शकतो, उत्तम प्रकारे बोलू शकतो. हे गुण सगळे मी माझ्यामध्ये जे होते ते मी माझ्या मुलांमध्ये, माझ्या मुलांमध्ये नाही तर माझ्या शाळेच्या आजतागायत जेवढी मुलं माझ्या हातून गेली त्या सगळ्या मुलांमध्ये कसे येतील हे पाहण्याचा मी जातीनं प्रयत्न केलेला आहे. आणि शेवटपर्यंत म्हणजे माझी रिटायरमेंटची तारीख तीस जून दोन हजार अठ्ठावीस आहे, त्या दिवसापर्यंत मी प्रामाणिकपणे करणार आहे, यात शंकाच नाही. याचबरोबर मी जर शिक्षिका झाले नसते तर मला पी एस आय किंवा वकील व्हायची हौस होती, पण वडिलांनी पी एस आय होऊ दिलं नाही. वडील माझे पोलीस होते. स्त्रियांच्या दृष्टीने शिक्षिका ही उत्तम नोकरी आहे आणि आज मला वाटायचं वकील, आजोबांना वाटायचं मी वकील व्हावं, पण मी वकील जरी नाही झाले, पी एस आय जरी नाही झाले तर समाजामध्ये काम करत असताना, शिक्षक म्हणून कार्यरत असताना वकील पी एस आय घडवण्याचं काम मी केलेलं आहे. आणि माझे विद्यार्थी आज वेगवेगळ्या उच्च पदावर आहेत आणि मला पाहिल्यानंतर ते उठून उभे राहतात आणि मॅडम या बसा म्हणून मला त्यांची खुर्ची देतात. यासारखा आनंद जो पैशामध्ये कशातच मिळू शकत नाही. या आनंदाची मी कायम ऋणी राहील. या विद्यार्थ्यांची, या पालकांची, सर्वांची मी कायम ऋणी राहील. आणि सर मला या ठिकाणी असं म्हणावं असं वाटतं, हे सगळं कोणामुळे शक्य झाले तर कैलासवासी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. त्या जर शिकल्या नसत्या, त्यावेळेच्या समाजाच्या हाल अपेक्षा त्यांनी सहन केल्या नसत्या, तर आज स्त्रिया वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत, त्या दिसल्या नसत्या. त्यापैकी सुद्धा मी मी पण एकच आहे, मी सुद्धा या पदावर पोहोचू शकले नसते. तर सर्वप्रथम मी ऋणी राहील त्या सावित्रीमाईंची, त्या ज्योतिबा फुलेंची, या महामानवांना. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर शाहू फुले आंबेडकर या सर्व महापुरुषांना, त्याचबरोबर सर्व महामानवांना मी त्रिवार वंदन करते की ज्यांच्यामुळे आज आपल्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्या स्वातंत्र्याची फळे आज आपण या ठिकाणी अतिशय आनंदाने चाखत आहोत. त्यामुळेच आज आपलं कुटुंब सुखी कुटुंब, आनंदी कुटुंब, समाजाने हाल अपेष्टा सहन करून संसाराची राख रांगोळी करून कार्य केलं. मग आपण तर पगार घेऊन काम करतो, ते प्रामाणिकपणे केलं म्हणून कुठं बिघडलं, या वृत्तीनं मी आजपर्यंत काम करत आले आणि शेवटपर्यंत ते करत राहणार आहे. यानंतर आता शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे, त्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत शारदीय नवरात्र उत्सव सुरू असतो. सध्या शारदीय नवरात्रोत्सवाचे दिवस आहेत, सर्व लोक अतिशय आनंदामध्ये आहेत. याला शारदोत्सव असे म्हटलं जातं का, तर शरद ऋतूच्या सुरुवातीला हा उत्सव साजरा केला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना केली जाते. या ठिकाणी घटस्थापना केल्यानंतर ज्या भागामध्ये जी फुलं मिळतात, जी पानं मिळतात, भले मग ती विड्याची पानं असू देत, झेंडूची फुलं असू देत किंवा तरवडाची फुलं असू देत, या फुलांची नऊ दिवस देवीला माळ घातली जाते. त्याचबरोबर देवीसमोर अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पाठांचं पठण केलं जातं. असा हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. देवीची या ठिकाणी नऊ रूपे आहेत, परंतु शारदीय नवरात्रोत्सवाचा जर विचार केला तर देवीला जगदंबा, उमा, पार्वती, भवानी या सौम्य नावाने, त्याचबरोबर दुर्गा, चंडिका या दुर्गा चंडिका या रुद्र रूपाने देखील देवीला ओळखलं जातं. त्याचबरोबर दुर्गाष्टमीला अष्टमी साजरी केली जाते. नवरात्र उत्सवामध्ये सर्व माणसाच्या अंगामध्ये अतिशय उत्साह संचारलेला असतो. होम हवन यज्ञ केल्यामुळे माणसाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. नवरात्रामध्ये देवीचा जागर केला जातो, देवीचा जोगवा मागला मागितला जातो. देवीचा जागर करत असताना या ठिकाणी धुपाच्या उदाने घागरी भरून घेतल्या जातात आणि रात्रभर देवीचा जागर जागर केला जातो. उदाने उदाच्या धुपाने घागरी भरल्यामुळे माणसाची श्वसन क्षमता ही शुद्ध होते असं शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगितलं जातं. त्याचबरोबर दुर्गाष्टमी नंतर येते नवमी. या नवमीला दुर्गा नवमी अथवा महानवमी असे म्हटले जाते. या नवमीच्या दिवशी कुमारिकांना भोजन दिले जाते, देवीची मनोभावे उपासना केली जाते. नवरात्राचा शेवटचा दिवस म्हणजेच विजयादशमी. या दिवशी चामुंडा देवीने महिषासुराचा वध केला म्हणून या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. त्याचबरोबर रामाने रावणाचे दहन केले असेही मानले जाते, म्हणून देखील याला विजयादशमी असे म्हटले जाते. या सणाला विजयादशमी दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दसऱ्या दिवशी शस्त्रपूजन, शमीपूजन, शस्त्रपूजन, शमीपूजन, अवांतरिका पूजन असे वेगवेगळ्या प्रकारचे पूजन केले जावे असा एक मानस मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणून या दसऱ्याचा चोहीकडे खूप आनंदाने सण हा साजरा केला जातो. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये देवीचे पूजन केले जाते. हा सण सध्या चालू आहे. या सणाबद्दल नवरात्रीच्या सर्व समाजातील सर्व घटकांना मी माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते. या ठिकाणी शेवटच्या सत्रामध्ये माझ्या अंगी असणाऱ्या अनेक गुणांपैकी एक गुण म्हणजे उखाणे स्पर्धा, ज्यामध्ये मी आजपर्यंत दहा ते पंधरा वेळा प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे. तर मी तुम्हाला शेवटी एक उखाणा घेऊन दाखवते, ज्यामध्ये बारा सण आहेत. वड सावित्रीचा पूजते वड, बेंद्रांनी केली चढ, बेंद्रांचा उगाळते काव, नागपंचमी आली जा, नागपंचमीचा पूजते नाग, गौरायांना आला राग, गौरायांची घालते घावणं, गणपती आलं पाहुणं, गणपतीची निवडते डाळ, घटाची घालते माळ, घटाच्या माळेचं देते सोनं, दिवाळीने केलं येणं, दिवाळीची लावते पंती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचा पुसते सुगड, माही पुणव आली उघड, माही पुणवेची चोळते ओंबी, शिमगा घेतो झोंबी, शिमग्याची मळते कणिक, रंगपंचमी आली आणिक, रंगपंचमीचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारते गुढी, आकितीनं मारली उडी, आकितीचा धरते करा आणि सुरेश रावांचं नाव घेते जरा दमधरा. यानंतर शेवटी सर्व मैत्रिणींना, समाजातील सर्व स्त्रियांना जर नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं सांगायचं झालं तर मी असं म्हणेन, आधुनिक युगातली स्त्री म्हणजे काम करत असताना, दोन्ही कुटुंबाचा सांभाळ करत असताना तिला तारेवरची कसरत करावी लागते. तर स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर स्त्रियाच्या अंगी नैसर्गिकरित्या जे वेगवेगळे गुण आहेत त्यापैकी माया, ममता, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, शांतता, कोमलता, निर्मलता, प्रसंगी मेनाहुनी मऊ व प्रसंगी वज्राहुनी कठोर, सेवाभाव या सर्व गुणांचा आदर करून तिला समाजामध्ये एक वेगळं आदराचं आणि मानाचं स्थान दिलं जावं. मुलींना आपण प्रेमाने वागवतोच, परंतु सुनांना सुद्धा तो दर्जा दिला जावा आणि सुनेला सुद्धा मुल मुलगी म्हणून वागवलं जावं, सासूला सुद्धा आईचा दर्जा दिला जावा आणि आईनं सुद्धा सुनेला मुलगी मानावं, सासूने सुनेला मुलगी मानावं आणि आईनं पण जी सून असेल तिला आपली मुलगी मानून जर समाजामध्ये आपण एकत्र राहिलो, प्रेमाने राहिलो तर आज आपल्या समाजाची जी वेगवेगळी कुटुंबावस्था आहे, कुटुंब व्यवस्था झालेली आहे ती होणार नाही. तर कुटुंबातील सर्व घटकांचा, सर्व मोठ्या माणसांचा लहान मुलांना खूप आवश्यकता आहे, त्यांच्यावर चांगल्या संस्काराची गरज आहे. म्हणून सर्वांनी स्त्रीला एक मानाचं, प्रेमाचं आणि श्रद्धेचं स्थान द्यावं आणि माणूस म्हणून तिला वागवावं आणि तिच्या अंगी असणाऱ्या कलागुणांचा सन्मान व्हावा, एवढंच मी शेवटी आपणास म्हणेन. शेवटी मला एवढंच म्हणावं असं वाटतं, नारी तेरी यही कहाणी, आंचल में दूध आंखों में पाणी. तर या नारीच्या डोळ्यामध्ये पाणी यावं पण ते आनंदाचं असावं, दुःखाचं नसावं. याकरता सर्व समाजाने स्त्रीला माणूस म्हणून वागवावं. आणि मी एक शिक्षिका असल्यामुळं मी शेवटी एवढं म्हणेन की अंधार पडू लागल्यानंतर दिवा हा लावलाच पाहिजे आणि संस्कारक्षम व उत्तम समाज जर घडवायचा असेल तर त्यासाठी शिक्षकच पाहिजे, त्यासाठी शिक्षकच पाहिजे. धन्यवाद.
माने मॅडमचा जीवन प्रवास ऐकल्यानंतर किती हरहुन्नरी व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांचे मोलाचे शब्द आपल्याला ऐकायला मिळाले. किती छान उखाणा त्यांनी घेतला आणि आपल्याला मोलाचा सल्ला हा दिला की स्त्रियांनी स्त्रियांचा आदर केला पाहिजे, म्हणजे सासूनं सुनेचा आदर केला पाहिजे, सुनेनं सासूचा आदर केला पाहिजे. आणि त्यामुळं आपली जी मेन भारतीय संस्कृती आहे, एकत्र कुटुंब पद्धती आहे, ती व्यवस्थित वाचली जाईल आणि जे लहान मुलांना सगळ्याचं प्रेम मिळालं पाहिजे, आजी आजोबा, काका काकी किंवा सगळ्यांचं घरातल्यांचं, तर ते प्रेम त्या मुलांना मिळेल, हा मोलाचा सल्ला त्यांनी दिलेला. मुला मुलींच्यात भेदभाव नाही झाला पाहिजे हे पण त्यांनी आपल्याला सांगितलं. तर अशा त्यांच्या कार्याला माझा सलाम. आदर्श शिक्षिका आहेत त्या आणि खरंच मी म्हणते की अशा असं व्यक्तिमत्व आपल्याला भेटायला किंवा त्यांचे शब्द ऐकायला मिळाले आपल्याला, त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला, याच्याबद्दल मी खरंच त्यांचे आभारी आहे. त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी मी शुभेच्छा देते आणि त्यांची सगळी स्वप्न पूर्ण होत याच्यासाठी मी देवीपुढं मागणं मागते. हा व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी शेअर करा आणि त्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि sunanda माने मॅडमच्या साठी एक लाईक तर झालाच पाहिजे.